नमस्कार मित्रांनो, lakaht ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्याने तेजूच्या लग्नाची पूर्णपणे तयारी केलेली असते. लग्नाचा खर्च आटोक्यात असल्यामुळे सूर्या खूप खुश असतो. तेवढ्यात शत्रू तिथं येतो. शत्रू आल्यानंतर सूर्याला तो विचारतो की झाली का सगळी तयारी? तेव्हा सूर्या म्हणतो की हो, जवळजवळ सगळी तयारी झाली आहे, खर्चाचं नियोजनसुद्धा झाले. शत्रू म्हणतो की हे बघा, आपल्याकडून 1000 माणसं येतील, त्यामुळे त्यांचा मानपान चांगलाच झाला पाहिजे, हॉलसुद्धा मोठाच बुक झाला पाहिजे, जेवण चांगलंच झालं पाहिजे, जेवणानंतर आईस्क्रीम हे भेटलंच पाहिजे, लग्नानंतर वाजंतरी हे आलेच पाहिजेत, लग्नाची वरात ही निघालीच पाहिजे आणि हे सगळं आपल्या मुलीकडूनच झालं पाहिजे, मानपानाची पूर्णपणे तयारी झालीच पाहिजे. सूर्या म्हणतो की अहो पण एवढा खर्च. शत्रू म्हणतो की हो, बहिणीचं लग्न आहे ना, मग तिच्यासाठी तो एवढं करू शकत नाही. सूर्या म्हणतो की हो, मी शक्य आहे तेवढं सगळं करेन असं म्हणून शत्रूला सांगतो. तेवढ्या तुळजाला हे सगळं पटत नसल्यामुळे ती शत्रूला विरोध करत म्हणते की नाही, एवढा खर्च आम्हाला जमणार नाही, तुम्हाला एवढं मोठं लग्न करायचं आहे तर मग तुम्ही करा, नाहीतर आम्हाला साधंसुधं लग्नसुद्धा चालेल. हे ऐकल्यानंतर शत्रू चिडतो आणि म्हणतो की हे बघ मी, तू काय बोलायचं नाहीस मध्ये, तुझा काय संबंध? तुळजा म्हणते की का नाही संबंध, ती माझी नणंद आहे आणि हा माझा पूर्णपणे हक्क आहे. शत्रू म्हणतो की तुझं यापुढे काहीच चालणार नाही, मी डॅडींना सगळं विचारून आलो आहे, डॅडींच्या मर्जीनेच होतं हे सगळं, वाटत नसेल तर फोन करून विचार. हे ऐकल्यानंतर तुळजा म्हणते की अहो पण एवढा खर्च आम्हाला नाही झेपणार. शत्रू म्हणतो की हे बघा, एवढंच वाटतंय ना तुम्हाला, आम्ही आहे ना मदतीला, आम्ही मदत करतो, मुलीच्या मंगळसूत्राचा आणि दागिन्याचा खर्च आमचा, असं समजा आम्ही आहेर दिलाय, असं म्हणून तो तिला सांगतो. सूर्या मनातच विचार करत असतो की हे सगळं कसं चालेल, कसं करणार आहे मी, मला हे सगळं जमणार आहे का? पण तेजो खुश आहे, तेजोला समीरराव आवडतात आणि तिच्या आवडीपेक्षा जास्त काहीच महत्त्वाचं नाही आहे. तिच्या आधीच 2 लग्न मोडली आहेत, ती काय विचार करेल, आपल्याला तिच्यासाठी हे सगळं करावंच लागेल. त्यामुळे सूर्या शत्रूला सांगतो की हो, होईल सगळा खर्च, मी करतो, असं म्हणून तो शत्रूला ओके म्हणून पाठवून देतो. शत्रू घरी जातो. इकडे तुळजा सूर्याला बेडरूममध्ये ओढत नेते आणि म्हणते की सूर्या तू काय करतोयस, तू काय बोलतोयस ते तुझं तुला तरी पटतंय का? तेव्हा सूर्या म्हणतो की अगं तुळजा, आधीच तेजूचे 2 लग्न मोडली आहेत, काय लोकं विचार करतील आणि माझ्या पैशामुळे हे तेजूचं लग्न मोडणं मला मान्य नाही आहे, मी तेजूच्या लग्नासाठी काय वाटेल ते करेन. हे ऐकल्यानंतर तुळजा म्हणते की अरे आपली ऐपत नाही आहे एवढं, आपण नाही करू शकत, आणि मोडलं तर मोडलं लग्न, तू एवढा का विचार करतोयस, तू तेजूला यापेक्षा सुद्धा चांगला नवरा भेटूच शकतो ना. हे ऐकल्यानंतर सूर्या म्हणतो की नाही, माझ्या बहिणीच्या पैशामुळे कधीच लग्न मोडलेलं मला चालणार नाही, आणि समीररावसुद्धा चांगले आहेत ना, ते पण मोठ्या हुद्द्यावर अमेरिकेला कामात आहेत, मग त्यांच्यासुद्धा अपेक्षा असतीलच ना. तो तुळजाला तयार करतो. तो म्हणतो की बास, यावर चर्चा नको, मला दुकानात जायचं आहे, खूप काम आहे, असं म्हणून तो दुकानात निघून जातो. सगळ्या बहिणी आपल्या घरात बसलेल्या असतात. त्या म्हणतात की कसे एवढे पैसे जमा करायचे? त्यानंतर ती धनू म्हणते की आपण आपले सगळे दागिने विकू आणि त्या आलेल्या पैशात आपण तोडजोड करू. तुळजा म्हणते की नाही आपले कुणीही दागिने विकणार नाही, आपण काहीतरी वेगळाच आयडिया सुचवू.
आपण काहीतरी बिझनेस करूया का, जेणेकरून पैसेसुद्धा येतील. धनू म्हणते की हो बिझनेस करू, पण आपल्याला एवढ्या लवकर शॉर्ट टर्ममध्ये पैसे कुठून येणार. तेवढ्यात काजूपुड्या तिथे येतात. ते म्हणतात की आहे एक बिझनेसची आयडिया आहे. तुळजा म्हणते की काय? काजूपुड्या म्हणतो की अगं एक मेसेज फिरतोय की 200 कार्यकर्त्यांसाठी जेवण हवं आहे आणि जेवणाची रक्कम 50,000 आहे आणि आत्ता 2 तासात हवं आहे. तेवढ्यात राजू लगेच तयार होते आणि म्हणते की हो हो चालेल तुझ्या वहिनी, आता पण माल आणायला हवा ना. हे ऐकल्यानंतर धनू म्हणते की भाग्या म्हणते वहिनी तूच जा ना दुकानातून आणि दादाला काहीतरी कारण सांगून तू माल घेऊन ये. हे बघून तुळजाला सुद्धा पटतं. ती दुकानात जाते. इकडे शत्रूच्या आयांना सगळं कळालेलं असतं. त्या विचारत असतात की शत्रू तू हे सगळं का केलं, 18-19 लाख एवढा खर्च तू सूर्याला का सांगितलंस? शत्रू म्हणतो की हो सांगितला, मग काय काय करणार आहात तुम्ही, आणि करू द्या ना तो खर्च करतोय तर तुमचं काय बिघडतं. हां, आया त्याला म्हणतात की अरे शत्रू हे सगळं बरोबर नाही आहे, सूर्य एवढा खर्च कुठून करणार आहे? शत्रू म्हणतो की त्याचं तो बघून घेईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका, डॅडीनी मला सांगितलं तुम्हाला एवढं वाटतं तर डॅडीची काळजी करा, तुमच्या पोराची ताटातली चपाती संपली आणि तुम्हाला त्या सूर्याचं पडलंय, राहू द्या, पोरगा उपाशी राहिला तरी चालेल, असं तो भुनभुन करतो आणि आयांची तोंड बंद करतो. तुळजा दुकानात जाते, सगळं सामान घेते. तेव्हा सूर्या विचारतो की अगं पण एवढं सामान कशाला? तेवढ्यात काजू म्हणतो की अरे आमच्या गावात एक कार्यक्रम आहे ना, मग तिथे दान करायला हवंय. तुळजा म्हणते की हो सूर्या दे ना, मला उशीर होतं, याचे जेवढे पैसे होतील ते मी तुला घरी आल्यानंतर देईल, असं म्हणून ती सामान घेऊन घरी येते. सगळेजण आपलं मन लावून डबा बनवण्याचं काम करतात. डबा बनतो, राजू घेऊन घरी जाते. घरी गेल्यानंतर तिथे टेम्पो उतरवते, सगळ्यांना जेवण वाटते. जेवण दिल्यानंतर ती म्हणते की जेवण घेतलं तसं पैसे द्या ना. तेवढा जो कार्यकर्त्यांचा मुख्य असतो तो म्हणतो की निवडणुका झाल्यानंतर पैसे भेटतील, असं म्हणून तो तिला हकलवून देण्याच्या नादात असतो. कार्यकर्त्याने पैसे द्यायला नकार दिल्यानंतर राजू चांगलाच ड्रामा करते. तो ड्रामा बघून तिथले लोक म्हणतात की ए बाई तुला इथे जेवढा वेळ उभं राहायचं आहे तेवढा वेळ उभी राहा, पण आत्ता काय पैसे भेटणार नाहीत. तेवढ्या तिथून बाहेरून आमदार जे निवडणुकीला उभे राहिलेले असतात ते येतात. ते म्हणतात की का कालवा चाललाय? तेव्हा सत्यजितसुद्धा तिथेच असतो. तो म्हणतो की काय पैसे नाही भेटणार, जा इथून. असं म्हटल्यानंतर शशिकांत म्हणतो की नाही नाही, काय झालं, तुमची काय समस्या आहे? तेव्हा राजू म्हणते की डबा बनवून घेतला आणि पैसे द्यायला नकार देतात. शशिकांत सत्यजितला पैसे द्यायला लावतो. सत्यजितला द्यायचे नसतात तरीसुद्धा शशिकांतसाठी पैसे तो देऊन टाकतो. राजू तिथून निघून जाते. घरी आल्यानंतर रात्री सूर्या तेजोच्या पत्रिका बघत असतो. सगळ्यांना खूप पत्रिका आवडलेल्या असतात. तेजोला एक पत्रिका आवडते. ती म्हणते की दादा ही छान आहे ना. सूर्या म्हणतो की हीच आपल्याला पत्रिका घ्यायची आहे. पत्रिकावाला म्हणतो की 100 रुपये झाले. 100 रुपयाची एक पत्रिका. तेजो म्हणते की खूप महाग आहेत पत्रिका, आपल्यालाही नको दादा, आपण साधी पत्रिका बघू. हे बघितल्यावर सूर्या म्हणतो की नाही नाही, तुला जी पत्रिका आवडली ना तीच पत्रिका आपण घ्यायची. असं म्हटल्यानंतर ती तेजो नाही म्हणत असते तरीसुद्धा सूर्या घ्यायला लावतो. बाहेर आल्यानंतर पत्रिकेवाला माणूस पैसे मागतो. तेव्हा ते म्हणतो की आत्ताच तुम्हाला थोडे पैसे द्यावे लागतील.
सूर्या म्हणतो की आता माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, पण मी 2 दिवसात तुमचे पैसे देऊन टाकतो. तो उधार राहायला नको म्हणत असतो. हे सगळं राजू बघते. आज कमवलेल्या 40,000तून ती राहिलेले 15,000 देते. सूर्या म्हणतो की तुमचं काय चाललंय? तुझ्याने 10,000चा माल उधार नेला, रात्री पैसे देते म्हणाले आणि आता तू 15,000 रुपये घेऊन आलीस, एवढे पैसे कुठून आले असं म्हणून तो जाब विचारत असतो. इथेच lakaht ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला पुढच्या भागात काय पाहायला भेटणार आहे ते पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.